ज्या वयात तरुण पिढी भावी आयुष्याची स्वप्न रंगवण्यात व्यस्त असते, त्या वयात एका व्यक्तीनं आपलं संपूर्ण आयुष्य देशासाठी पणाला लावलं. त्या व्यक्तीचं नाव खुदिराम त्रैलोक्यनाथ बोस. खुदिराम बोसांचा जन्म तीन डिसेंबर अठराशे एकोणनव्वद रोजी पश्चिम बंगालमधील मिदनापूर या गावी झाला. खुदिराम बोस दहा वर्षांचे असताना त्यांच्या आई वडिलांचं निधन झालं. त्यामुळे त्यांचा संपूर्ण सांभाळ त्यांच्या मोठ्या बहिणीने केला. खुदिराम बोस यांनी मिदनापूर मधील युगांतर या गुप्त क्रांतिकारी संघटनेच्या बाबू ज्ञानेंद्रनाथ बोस यांच्या नेतृत्वाखाली आपल्या क्रांतिकारी कार्याला सुरुवात केली. खुदिराम बोस शाळा सोडून लाठीकाठी, तलवारबाजी आणि सैनिकी प्रशिक्षण घेऊ लागले. लॉर्ड कर्झनने केलेल्या बंगालच्या फाळणीच्या निर्णयाने संपूर्ण देश पेटून उठलेला होता. या निर्णयाच्या विरोधात जितकी आंदोलनं करण्यात आली ती संपूर्ण आंदोलनं ब्रिटिश सरकारने जाणीवपूर्वक चिरडली. बंगालच्या फाळणीच्या निर्णयाच्या विरोधात झालेल्या या संपूर्ण आंदोलनाच्या काळात चीफ प्रेसिडेन्सी मॅजिस्ट्रेट किंग्सफोर्ड या क्रूर ब्रिटिश अधिकाऱ्याने अनेक क्रांतिकारकांना बंदी करून ठेवलेलं होतं. हा किंग्सफोर्ड त्या क्रांतिकारकांवर अमानुष असे अत्याचार करायचा. या संपूर्ण प्रकरणाने खुदिराम बोस चांगलेच पेटून उठले. त्यांनी आपले सहकारी मित्र प्रफुल्ल चाकी यांच्या मदतीने किंग्सफोर्डच्या वधाचा कट रचला आणि ते दोघे किंग्सफोर्डचा वध करण्यासाठी बिहारला रवाना झाले आणि ठरलेल्या नियोजनानुसार दिनांक तीस एप्रिल एकोणीसशे आठ रोजी बिहारमधील मुझफ्फरपूरमध्ये रात्रीच्या अंधारात खुदिराम बोस यांनी किंग्सफोर्डची गाडी समजून केनेडी या अधिकाऱ्याच्या गाडीवर बॉम्ब हल्ला केला. या प्रसंगानंतर प्रफुल्ल चाकी आणि खुदिराम बोस तिथून निसटून रेल्वे स्टेशनवर पोहोचले. तिथे खुदिराम बोस आणि प्रफुल्ल चाकींना ब्रिटिश पोलिसांनी घेराव घातला. प्रफुल्ल चाकींनी आपल्या पिस्तुलातून स्वतःवर गोळी झाडत आत्मार्पण केलं, पण ब्रिटिश पोलिसांनी खुदिराम बोस यांना अटक केली. खुदिराम बोस यांच्याजवळ दोन पिस्तुलं आणि तीस काडतुसं सापडली. किंग्सफोर्डवर केलेल्या हल्ल्याच्या आणि केनेडीच्या वधाच्या आरोपाखाली खुदिराम बोस यांच्यावर खटला चालवण्यात आला आणि त्या खटल्यानुसार बिहारमधील मुझफ्फरपूरच्या तुरुंगात वयाच्या एकोणीसाव्या वर्षी हातात भगवद्गीता घेऊन खुदिराम बोस दिनांक अकरा ऑगस्ट एकोणीसशे आठ रोजी फासावर चढले. त्यांच्या वीर देहाची भव्य दिव्य अशी अंत्ययात्रा काढण्यात आली.
खुदिराम बोस यांची पवित्र रक्षा त्या काळातील लोकांनी सोन्या चांदीच्या डब्यांमध्ये अखंडपणे जतन करून ठेवली. भारत मातेच्या मुक्तीसाठी आपल्या प्राणांची आहुती देणाऱ्या भारत मातेच्या या वीर सुपुत्रास शतशः नमन. इन्कलाब जिंदाबाद, वंदे मातरम.